सदर बझार पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण पथकानं केबल ऑपरेटरसह तिघांना मारहाण केल्याप्रकरणी पाच जणांना शिताफीनं पकडलं.
दिनांक चौदा मार्च रोजी पहाटे पावणे तीन वाजण्याच्या सुमारास कुमठा नाका भागातील नाईस बेकरी समोर फिर्यादी आनंद नरसप्पा कत्तुल वय त्रेपन्न, व्यवसाय केबल ऑपरेटर, राहणार नक्तानगर, लक्ष्मीनारायण थिएटर पाठीमागे सोलापूर, रिक्षाचालक इस्माईल नबीलाल नदाफ आणि महेश पांडुरंग आवार हे एम एच तेरा सी टी सव्वीस पंच्याण्णव या रिक्षातून जात असताना अनोळखी पाच ते सहा इस्मांनी रिक्षा अडवून तिघांना मारहाण केली. त्यापैकी एका इस्मानं आनंद कत्तुल यांच्या गळ्याला कोयता लावून हल्लास तर खलास करीन अशी धमकी देऊन त्यांच्या खिशातील एक लाख वीस हजार रुपयांची रोकड काढून घेतली. याबाबत सदर बझार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाल्यानंतर पथकानं संबंधित इसम कुमठा नाका भागातील शासकीय मैदान इथं असल्याची माहिती काढली. त्यावरून तिथं पाच इसम बसलेले आढळून आले. पथकाला पाहून ते पळून जाऊ लागले. त्या सर्वांचा पाठलाग करून मैदानात पकडण्यात आलं. ती वेळ होती रात्री साडे अकराची. त्यांची अधिक चौकशी केली असता त्यांनी आपली नावं मुन्ना मुर्तुज सय्यद वय सत्तावीस, राहणार विनायक नगर, राजराजेश्वरी शाळेशेजारी, M I D C Solapur, Sagar Vijay Shinde वय वीस, राहणार भगवान नगर झोपडपट्टी, पोलीस मुख्यालयाशेजारी सोलापूर, विशाल रमेश बंदपट्टे वय वीस, राहणार पोलीस मुख्यालयाशेजारी भगवान नगर झोपडपट्टी सोलापूर, संतोष महेश हुंडेकरी वय तीस, राहणार पोलीस मुख्यालयाशेजारी भगवान नगर झोपडपट्टी सोलापूर, जयेंद्र युवराज जाधव वय सव्वीस, राहणार न्यू पाच्छापेठ अशोक चौक ईगल टेलर दुकानासमोर सोलापूर अशी असल्याचं सांगितलं. गुन्ह्यात लुटलेल्या रकमेपैकी पासष्ट हजार रुपये रोख आणि गुन्ह्यात वापरलेला कोयता जप्त करण्यात आला. या गुन्ह्यात अनोळखी आरोपींचा कोणताही पुरावा नसताना पथकानं हा गुन्हा एक तासाच्या आत उघडकीस आणला. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त यशवंत गवारे, सदर बझार पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजित लकडे, पोलीस निरीक्षक गुन्हे भालचंद्र ढवळे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण पथकाचे पोलीस उपनिरीक्षक नितीन शिंदे, सहाय्यक फौजदार Audumbar Atole, police head constable Shahjahan Mulani, police head constable Rajesh Chavan, police head constable Santosh Papde, police head constable Sagar Sartape, police head constable Eyaz Bagalkote, police constable Sagar Gund, police constable Somnath Survase, police constable Hanumant Pujari, police constable Anmol Ladde, police constable Umesh Chavan, police constable Ram Bhingare, police constable Parshuram Mhetre यांनी बजावली.
पर्यंत सुमारे पासष्ट हजाराची रक्कम हस्तगत झालेली आहे. काही आरोपींचा शोध चालू आहे. लवकरच आम्ही त्यांना अटक करून राहिलेले सुद्धा रक्कम हस्तगत करणार आहोत. आणि सदरबाबत आम्हाला या गुन्ह्यामध्ये आयुक्त माननीय राजकुमार सर, आमच्या अ, झोनचे डी सी पी माननीय कबाडे सर आणि ए सी पी माननीय गवारी साहेब यांनी प्रत्यक्ष घटनास्थळावर भेट देऊन आणि आम्हाला सर्वांना मार्गदर्शन करून आमच्या डी बी पथकाने अथक परिश्रम करून तात्काळ काही तासामध्येच आरोपींना अटक करून अ, मालमत्ता हस्तगत केली आहे.
सर हे.
आणखीनही अ, आरोपी निष्पन्न होत आहेत आणि त्याच्यामध्ये यातील काही आरोपी हे रेकॉर्डवर असल्याची आम्हाला माहिती मिळालेली आहे.